सगळ्यांना महामंडळ जे आहेत त्या आपल्या आपल्या याच्याप्रमाणे महायुतीमध्ये कुठलाही काही संघर्ष नाही, समन्वयाने आम्ही निर्णय घेतोय, काळजी करू नका. यामध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, जे एवढं केलंय, एकीकडे विकास, दुसरीकडे उद्योग, तिसरीकडे कल्याणकारी योजना. माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या आणि माझे लाडके भाऊ ज्या योजनेमध्ये खोडा घालणार आहे ना, चांगला जोडा दाखवतील, पक्का जोडा दाखवतील. आणि तुम्हाला मी सांग, जोडा जोडा तुम्हाला तुम्हाला नाही, जोडा जे खोडा घालणार आहेत. आणि म्हणून अरे तुम्ही कोर्टात जाता रद्द व्हावी म्हणून, तुम्ही त्या योजनेला बदनाम करता, महिलांना विकत घेता, महिलांना काय आपलं लाच देता, आमिष दाखवता. अशा प्रकारच्या माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान करताना थोडी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी सगळे व्यवस्थित अगदी लक्ष ठेवून जागा जागा वाटपाचं देखील काम सुरू आहे, बोलणं सुरू आहे, समन्वयाने सुरू आहे, चिंता करू नका. सगळे समन्वयाने महायुतीचे बोलणे सुरू आहेत. आणि महायुती, मी आपल्याला सांगतो की जे आम्ही काम केलेलं आहे या कामाच्या पोचपावतीवर आणि विरोधकांनी केलेल्या विरोधावर आणि त्याचबरोबर अडीच वर्षात विरोधकांनी केलेलं काम, महाविकास आघाडीचं काम आणि दोन वर्षातलं महायुतीचं काम याची तुलना करून या ठिकाणी आतापर्यंत न एवढे निर्णय कधी इतिहासात घेतले नव्हते. या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन देईल आणि महायुती पुन्हा या राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार.